नमस्कार मंडळी, आज आपण आलोय कोल्हापुरातील प्रसिद्ध रंकाळा तलावावरती. पावसाळा म्हणलं तर सगळ्यांना आठवण येते धबधबा बघण्यासाठी किंवा अ, विविध प्रकारचे पाणी पाहण्यासाठी. तर आम्ही आज आलोय कोल्हापुरातील रंकाळा तलावावरती. तर इथे पावसाळ्यामध्ये येण्याची मजा जी असते ते कोणालाही माहीत नाही अजून. भरपूर प्रमाणात लोक संध्याकाळी वगैरे खूप गर्दी गर्दी करतात संध्याकाळी इथे. जणू काही गोव्याचं बीचवाणी असं वाटतंय. आणि फोटो तर इतकं छान निघतो इथे, खूप सुंदर असा फोटो निघतोय. आणि भावांनो, कोल्हापूरमध्ये एक असं एक ठिकाण आहे, इथं आल्यावर डोक्याचे सर्व टेन्शन, डिप्रेशन, आपण किती टेन्शन असलं सर्व टेन्शन निघून जातो. इथं आल्यावर मनसोक्त मित्रांनो आनंद घेऊ शकतोय आपण. प्लेसमध्ये आपण आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत इथं येऊन भेट द्या नक्की तुम्ही कोल्हापूरला. कुठल्याही समुद्रकिनारी जायचं काहीच गरज नाही, जणू काही हाच समुद्र आहे असं समजून इथं आनंद घेऊ शकतोय. तुम्ही पाहू शकताय. आता संध्याकाळच्या वेळेला खूप तर खूपच आनंद वाटतो. आपल्याला पलीकडे जाण्यासाठी चप्पल काढून जायला लागतोय. चप्पल हा पाण्यामध्ये घसरतो, घसरून पडण्याची दाट शक्यता असते, म्हणून आपण चप्पल काढून तिकडे जाणार आहोत. असं हळूवारपणे आपल्याला जायला लागते. जे खाली पाण्यामध्ये दगडं असतात ते दगडं लागण्याची शक्यता असते. हे बघा, माझा भाऊ प-, म्हणजे मागं आहे, तो व्हिडिओ करायला लागला आहे माझा. मी त्याला म्हणलं व्हिडिओ शूटिंग कर, आपण यूट्यूबमध्ये टाकूया. तर पाहू शकता असं हा आपल्याला पलीकडे जायचं आहे. तर हे बघा, असे दगडं आहेत, खूप सुंदर असं वाटतंय. असं वाटतं की जणू काय आपण समुद्राच्या बरोबर मधोमध आलोय. आणि असा कोल्हापूर, कोल्हापूर इथं रात्रीचं वातावरण इतकं सुंदर आहे. सर्व लाईटिंगचा प्रकाश हा पाण्यावर पडून पूर्ण पाणी नि-, निळ्या कलरचा वाटतोय. तर तुम्ही पाहू शकताय हा पूर्ण आमचा फॅमिली आहे. माझी सिस्टर, माझा भाऊ वगैरे आहे, त्यांनी फोटो वगैरे काढायला लागले तिथे. मी बी इथं फोटो व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आलोय जरा यूट्यूबमध्ये टाकण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता हा समोर हा जो समुद्रामध्ये जो मिळतो समुद्रकिनारी शंख वगैरे, तसाच हा प्रकारचा शंख आहे, छोटा शंख आहे. याला तुम्ही काय म्हणताय मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा मला. तर तुम्ही समोर बघताय हा संध्या मठ आहे, इथे गणपतीचं मन-, मंदिर आहे आणि त्यामध्ये शिवलिंग सुद्धा आहे. आणि पाण्यामध्ये हा मंदिर आहे, इथे पाण्यामध्ये पूजा केल्या जातं. तुम्ही बघू शकता जे तुम्हाला समोर दिसते मंदिर, हाच मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. पाण्यामध्ये ग-, गणपतीचं मंदिर आणि त्यामध्ये शिवलिंग सुद्धा विराजमान.
तर रंकाळ्याच्या बॅक साईडला हा काऊ स्टॉल आहे. इथे विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, खाद्य स्टॉल्स. तर आम्ही इथे चाललोय. तर तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.